आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, आजचा वार मंगळवार. मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस. आज घ्यायचे आहे हे उपक्रम.
हं. तुम्ही काय बनवल्या?
हे विष विषम सम संख्या आहे.
हं.
ते विषम आहे ते त्याला चिंबक चिटकत आणि ते सम आहे त्याला नाही.
हां, करून दाखवा बरं.
ही विषम संख्या आहे, ही सम आहे, ही विषम, ही सम.
हं. हं. हं, विषम संख्येवर कसं चिटकायला दाखवा बरं. हां, दुसरी संख्या दाखवा, दुसरी. हं, असं करा बरं. हं, छान छान, शाबाश. हं. तुम्ही काय बनवले?
मी बनवलो लपलेली बेली.
हं, कशी लपली सांगा बरं.
चालन दोन,
हं.
चालन दोन सहा.
शाबाश. हं, तुम्ही काय बनवले?
मी बेरीज करतो.
हं, कसं करता, करून दाखवा बरं.
इथून तीन टाकले, दोन, दोन्ही मिळून झाले पाच.
हं. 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 शाबाश, छान छान छान. हं, तुम्ही काय केला?
आम्ही शतकाची माळ बनलेली आहे.
कची माळ
त्याच्यात दहा दशक आहे आणि त्याच्यात मणी शंभर आहे.
दहा मन दशक आणि
हं, आणखीन?
एका दशकामध्ये दहा मणी आहेत.
हं. आणि किती दशक मिळून शंभर मणी होतात?
शतक.
दहा.
दहा. शाबाश, छान.